श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानो, भगवंताला जवळ करण्याचा मार्ग नामाचाच आहे. भगवंताचे नुसते नाव घेतले तरी डोळ्यांना अश्रूंच्या धारा व्हायला लागतात. ज्याच्या डोळ्यात भगवंताचे जाणीवेचे अश्रू आहेत तो भाग्यवान साधक. भगवंत अस्तित्वासंबंधी कोरटी चर चर्चा केली तर भगवंत तुमच्यापासून खूप दूर जातो, परंतु तुम्ही केवळ भगवंताच्या विचारात दंग झालात तर तो तुमच्या हात हातात घेऊन तुमच्याजवळ अष्टप्रहर उभा राहतो. त्यासाठी मन प्रथम नामातच रमावे लागते. जेव्हा नामाव्यतिरिक्त चैन पडत नाही तेव्हा देव जवळ येतो. नामात दंग व्हा म्हणजे पाप पुण्यांचा हिशोब संपेल, फक्त देव अस्तित्व जाणवायला लागेल. याचे महत्व तुम्ही जरा समजून घ्या. नामामुळे देहातले विचार संपतात, भावविश्व संपुष्टात येते, प्रपंचातले दुसरे संदर्भ कायमसाठी आपला निरोप घेतात. एवढी नामात ताकद आहे. नाम तुम्हाला भगवंतापाशी हात धरून नेते. भगवंत प्रकाशात तुमच्या मनातला घनदाट काळोख संपतो आणि तुमचे आयुष्य उजळून निघते. आनंदाचे सुखद वारे भोवती वाहू लागतात. आणि आता आज आपण स्वामींची एक अशीच लीला पाहणार आहोत. एका गरीब ब्राह्मणांना स्वामींनी कसं काय त्यांच्या स्वप्नांचा उलगडा केला, त्याची कशी काय पापे संपवली, ते आज आपण पाहणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे ही कथा तुम्हाला ऐकता येईल. अक्कलकोट जवळ कोकिशरे नावाचे एक गाव होते. तेथे बावडेकर नावाचे एक गरीब ब्राह्मण आपली वृद्ध आई आणि बायको यांच्या बरोबर राहत होता. तो पुराण सांगायचा. दुःख आणि दारिद्र्य त्याच्या पाचवीला पुजलेले होते. त्याने स्वामी समर्थांची कीर्ती ऐकली होती. अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे आणि त्यांची जमेल तेवढी अंतपूर्वक सेवा करावी, कदाचित आपले कल्याण होईल, आपले बरे दिवस येतील, असा मनाशी विचार करून तो गरीब ब्राह्मण आपला राहता गाव सोडून वृद्ध आई आणि बायकोला घेऊन अक्कलकोटला जायला निघाला. तिथेच त्याने बिऱ्हाड केले. स्वामींचे नित्य सकाळ संध्याकाळ दर्शन घ्यायचे आणि माधुकरी मागून जगायचे, एवढा त्याचा परिपाठ होता. ब्राह्मणाच्या मनात आले की आपण फक्त दर्शन घेतो, स्वामींची काहीच सेवा करत नाही. म्हणून त्याने स्वामींना रोज पुराण सांगायचे स्वतःशी ठरवले. आपल्या मनातला विचार त्याने स्वामींच्या सेवेकऱ्यांना सांगितला आणि ब्राह्मण दुसऱ्या दिवशी पुराण घेऊनच स्वामींच्या दर्शनाला आला.
स्वामींना साष्टांग नमस्कार घालून त्याने पुराण सांगायला सुरुवात केली. तेव्हा स्वामी खूप रागावले आणि त्याला म्हणाले, अरे ब्राह्मणा, हा उद्योग करायला तुला कोणी सांगितले? उठ, चालता हो पाहू. ब्राह्मण चमकला. त्याला आश्चर्य वाटले. स्वामींची आज्ञा पाळणे क्रमप्राप्तच होते. तो उठला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला. पुराण सांगू लागला. स्वामी पुन्हा चिडले आणि त्याला पुन्हा हकलवून दिले. परंतु ब्राह्मणाने आपली चिकाटी सोडायची नाही असे मनाशी ठरविले. सहा महिने झाले, एक क्षण सुद्धा स्वामींनी पुराणिक बुवांना आपल्या दरबारात उभे केले नाही. पुराणिक बुवा म्हणू लागले, काय पाप केले आहे कळत नाही. स्वामी सर्वांशी प्रेमाने बोलतात, सर्वांना जवळ करतात. मला पाहिल्याबरोबर मात्र ते मला घालवून देतात. मला तुमच्यासारखी सेवा करता येत नाही, म्हणून मी पुराण सांगून स्वामींची सेवा करायची असे ठरविले. स्वामींना माझी सेवा मंजूर नाही. आणि असे बोलून ब्राह्मणाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. सेवेकरी म्हणू लागले, ही गेल्या काही जन्मातली पातके तुम्हाला भोवत आहेत. बुवांना खूप वाईट वाटले. साक्षात श्री दत्तावतारी स्वामींना मी नकोसा झालो आहे या विचाराने त्यांच्या डोक्याला खूप त्रास झाला होता. सहा महिन्याच्या अथक प्रयत्नांना फळ येत नव्हते. बुवा विमनस्क अवस्थेत घरी आली. त्यांची बेचैनी मात्र वाढली. अमावास्येची गडद रात्र होती. बुवांची बायको आणि वृद्ध आई झोपी गेल्या. मध्यरात्री बुवांनी निर्णय घेतला की आता जगण्यात काही अर्थ नाही. परमेश्वरानेच आपल्या अस्तित्वाला नाकारले तर आपण कशाला जगायचे? लोकांपासून, या जगापासून दूर जायचे. ह्या विचाराने पेट घेतला आणि बुवांनी घरचा निरोप घेतला. गावाबाहेर खाजपिराचा दर्गा होता. त्या पलीकडे मुसलमानांची स्मशानभूमी होती. तिथे एक डोंगर होता. तेथे बुवा गेले. गुहेत जाऊन बसले. माणसांची अजिबात वर्दळ नव्हती. सकाळ झाल्यावर ब्राह्मणांच्या बायकोला बायकोच्या लक्षात आले की बुवा घरात नाहीत. वृद्ध आई चपापली. वृद्धांचा बुवांचा मानसिक तोल सुटला आहे हे दोघींना ठाऊक होते. स्वामी दरबारात उभेच करत नाहीत ही बुवीं बुवांची व्यथा दोघींना माहीत होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली. दोघींचा धीर खचला. बुवानी जीवाचे काही बरे वाईट तर करून घेतले नसेल ना, असं त्यांना सारखं राहून राहून वाटायला लागलं. दुसरा दिवस उजाडला. दोघीही उपाशी होत्या. शेवटी दोघी रडत स्वामींपाशी गेल्या आणि आपली कहाणी स्वामींना ऐकवली. बुवा दोन दिवस झाले घरी आले नाहीत हे स्वामींना सांगितले आणि दोघी स्वामींच्या चरणावर कोसळल्या. स्वामी सर्व काही जाणून होते. स्वामींच्या जवळ मोत्या कुत्रा होता. स्वामींनी मोत्याला हाक मारली आणि त्याला आज्ञा केली, जा पुराणिक बुवाला ताबडतोब घेऊन ये. मोत्या धावत निघाला आणि थेट डोंगरातल्या गुहेत आला. बुवांनी मोत्याला पाहिले मात्र त्यांच्या लक्षात आले की स्वामींकडून बोलावणे आले आहे. बुवा स्वामींपाशी आले आणि त्यांचे चरण घट्ट धरले. बुवांना स्वामींनी जवळ बोलावले आणि म्हटले, घरी जा. बुवा स्वामींना नमस्कार करून बायको आणि आई बरोबर घरी गेले. सर्वांना खूप आनंद झाला होता. रात्री बुवांना स्वप्न पडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मागल्या जन्मी आपण कसाई होतो. खूप पशुवध आपण केला होता, परंतु एका ब्राह्मणाला आपण मदत केली म्हणून हा ब्राह्मण जन्म आपल्याला मिळाला. गेल्या जन्मातही पातके एवढी भयंकर होती की हा जन्म दारिद्र्यात आणि दुःखात गेला. बुवा सकाळी उठले आणि धावत धावत स्वामींपाशी गेले. स्वप्नांचा उलगडा झाला, पापे संपली होती. स्वामींनी बुवांना पुराण सांगण्याची आज्ञा केली. बुवांच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळा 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 वाहू लागले आणि त्यांना धन्य झाल्यासारखे वाटले. बुवांना धन्य धन्य झाल्यासारखे वाटले. असे ही स्वामींच्या लीला आहेत. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. हा तर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.